जंगल वाढून गार्डनला जायचे.
हा, म्हणजे असं जंगल साईडला होतं आणि तिथं वडाचं झाड होते, तिथं ही सापडली होती.
हम्म, हम्म.
आणि हे दिसतंय ना हिचं थोबडं काळं, ही इथं बीडला राहायला आल्यापासून सुधारले. आम्ही शहरात राहतो म्हणून हे तिथं चांगलं आहे.
हम्म.
पहिल्यांदा अहो काय सांगू, माझ्या आई वडिलांना कशी आवडली ही पोरगी, उचललं की घेतली.
हम्म.
माझी मम्मी तर पप्पीच घेत बसली माहिती तिलाच. मला लयच हसू यायला लागली, खाली पडून हसायला लागले. माझ्या पप्पानी उचलून घेतलं मग मला, आणि मग केव्हा तरी शांत झाली. इतकी बेंदाडीतलं काही, इतकी काळी दिसत होती. कसं तरी सतरा दवाखान्यात नेऊन हिला गोरखपान केले. सतरा क्रीम इथं चार पाच लाख तर हिच्या थोबड्यामुळेच गेले असतील आमचे. सतरा क्रीम रोज चार क्रीम लावी ती.
चार पाच लाख.
आणखीन बी आहेत त्या मेकअप आरशात सतरा भरलेल्या. अर्धे कपडे तर बाई तुम्हाला सांगू, इतके कपडे, सगळे कपडे तिचेच.
बरं, आता त्यांना काही बोलायचं आहे का ह्याच्यावरती? आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊ. काही चुकलं यांचं आणखीन?
नाही, बोला ना, बोलू द्या तिलाच.
ती कॅमेऱ्यासमोर बोलता येत नाही तिला, घाबरती ती. इन कॅमेरा चालू आहे. काय स्टेटमेंट द्यायची ना तुझे? हं? तुला राग येतोय तर शिव्या दे एक दोन आणखी. मला देव वाटतात का शिव्या? असं बघती बघती कशी बघती.
आणि हा जो राग आहे ना, हो आमच्या घरात कुणालाच येत नाही इतका इतका राग येतो ना, ती डायरेक्ट माझ्यावरच पडती.
हो ना.
तिला कोणी सापडतच नाही. आता हाय कोण माझ्याशिवाय जास्त, सगळे मोठेच आहेत. आ, माझी मम्मी पप्पा मोठेच आहेत.
खरं.
आता पडणार कोणावर? मग मीच दिसते मग तिला, मग माझ्यावरच पडती. तिला थोडं सुद्धा कळत नाही, तिच्याच घरी राहून तिच्यावरच पडायला.
म्हणजे पटायला पाहिजे.
तुझ्या बापाच घर ठेवलेलं आहे का ग?
आता बघा, ही थांबा मला बोलू द्या.
बापावर गेली डायरेक्ट.
आता बघा, माझा बाप आहे ना, ही बरोबर बोलली, माझ्या बापाचंच घर ठेवलेलं आहे, एकदम बरोबर. हे माझा बाप आहे, तुझा बाप नाही.
तुझा बाप आहे ना, अख्खी कुंडली विचार, अख्ख्या कुंडलीचं नाव माहिती. काय करायचं, काय करायचं?
आणि अहो काय सांगू, चार वर्षे तिला कुंडली शिकवण्यातच गेले माझे, अभ्यासात गेले तिकडं.
चार वर्ष सगळं माहिती नसते. चार वर्ष म्हणजे चार का चार कॅलेंडर.
अहो तुम्हाला सांगते, तुम्हाला आणखीन एक सांगायचं विसरून गेले. ती शिरसला आम्ही राहत होतो माहिती का तुम्हाला? शिरसला राहत होतो. अहो शाळेत येतानी जातानी टिफिन बॅग माझ्याकडंच. काय सांगू तुम्हाला, मला धमक्याच देत होती ती. अयो लय हाणलं ग माय.
ए आदिती, आदिती मूर्ख आहेस का?
अयो
मग कशा बोलत बिनकामाचं नालायक तोंडाची थोबाडाचे.
आदिती, नख नख म
अहो जन्मली कुठं, राहिली कुठं, हाई कुणाची काही पता नाही. आणि मला म्हणती ही जबजाब. लहान होती तेव्हा अहो इतकी चांगली वाटत होती मला, तर दिसल्यावर इतकी चांगली वाटत होती.
गुणाची होती.
माझ्या नावाने मन मंत्रच म्हणत होती ती, देववाराच्या समोर काहीतरी म्हणत होती ती आसावरीला.
बाई, मी काय नव्हते बघायचं.
आणि काय सांगू ते फोटोच, ते फोटो ग्राफर मध्ये पैसे आमचेच गेले. फोटो काढायचा तर लयच नाद बाई. अशा पोज द्यायला बोली ना, तर पोज शिकविते ती हिरो हिरोईनला.
इथं बघ तू कसे तू गोरे दिसते, तुझ्यापेक्षा तू गोरेच होते.
हे बघा, हे हे फिल्टर लावले या फोटोला.
खरे खरे.
चार लाख रुपये गेले.